लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे पैसे कधी जमा होणार याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 30 एप्रिल 2025 पर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याबाबतची माहिती दिलेली आहे.
तो त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
तर मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलेच असेल की लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता हा एप्रिल एंडपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर लाडक्या बहीण योजनेचा हा 10वा हप्ता तुमच्या खात्यावर जमा करण्यात येऊ शकतो. मित्रांनो, त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेमध्ये छोटेसे दोन बदल झालेले आहेत. या योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जांची पडताळणी सुरू झालेली असून ज्या महिलांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार असून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असणाऱ्या महिलांना देखील यापुढे 500 रुपयेच मानधन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत दिले जाणार आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती सर्व तुमच्या भगिनींपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.